नमस्कार, संध्या किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आषाढ स्पेशल गोड पुऱ्या आहेत. तर ह्या पुऱ्या दिसायला खूप सुंदर दिसतात, बघू शकता तुम्ही. मी जर कट केला तर वरण अगदी खरपूस आहे आणि आतनं एकदम नरम आणि मुलायम आहे. आणि ह्या पुऱ्या आरामात 8 ते 10 दिवस मस्तपैकी जशाच्या तशा टिकतात. तर त्याच्यासाठी सगळ्यात आधी एक वाटी गूळ मी किसून घेतलेला आहे आणि बरोबर त्याच वाटीचं प्रमाण घ्यायचं आहे. एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि जाड कढई घेतलेली आहे मी. आणि पाणी घातल्यानंतर आपण एक छोटासा चमचा घेतलेला आहे मी, तर 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप वापरायचं नसेल तर तुम्ही तेल घातलं तरीही चालू शकतं. 2 चमचे तूप घातल्यानंतर तेल तूप जे काही तुम्ही घ्याल ते तुम्ही गरम न करताच वापरायचं आहे. अर्धा चमचा मीठ याच्यामध्येच घालायचं आहे, अर्धा चमचा जायफळ आणि इलायचीची पावडर घालायची. आणि मग मी गॅसवरती ही कढई ठेवलेली आहे आणि आपण हा जो पाक बनवायचा नाही आहे, फक्त हा जो गूळ आणि पाणी जे आहे ते आपण फक्त वितळून घ्यायचं आहे आणि 2 मिनिटांमध्ये अगदी हे वितळून जाणार आहे. मस्तपैकी गूळ वितळलेला आहे. आता मी गॅस बंद करते, तो एकदम थंड करून घ्यायचा आहे. आणि आता तीच वाटी घेतलेली मी, त्याच वाटीचं प्रमाण घेतल्यानंतर मी बरोबर 2.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि दुसरं कुठलंही भांडं परत खराब करायचं नाही. जी आपण कढईमध्ये गुळाचं पाणी करून घेतलेलं आहे त्याच कढईमध्ये आपण पीठ मळायचं आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे, अजिबात चुकणार नाही. 2.5 वाटी गव्हाचं पीठ घातल्यावर 2 चमचे बरोबर आपण बेसन पीठ घालायचे आणि 2 चमचे रवा घालायचा. रव्यामुळे वरचा जो पुरीला जो लेअर येणार आहे तो अगदी खरपूस येणार आहे. आणि एकदा चमच्याने मिक्स करून घ्यायचे आणि मग घट्टपैकी मस्त गोळा होणार आहे या पिठाचा. मी आता पीठ व्यवस्थित मळून घेते. बिलकुल तुमचं पिठाचं प्रमाण आणि पाण्याचं प्रमाण चुकणार नाही आहे, अगदी परफेक्ट पीठ मळून होणार आहे, छानच जमणार आहेत ह्या पुऱ्या. आता पीठ छान मळून झालेलं आहे, अजिबात भांड्यांचा पसारासुद्धा केलेला नाही आहे मी. अर्धा चमचा तूप फक्त वरनं आपण पिठाला चोळून घेते मी आणि पुन्हा एकदा व्यवस्थित त्याला प्रेस करून घ्यायचं आहे. आणि छान मळून झालं की मी आता हे पीठ जे आहे 15 ते 20 मिनटं झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे गूळ आणि पीठ पाणी व्यवस्थित सगळं मुरणार आहे. आता 15 ते 20 मिनटं झालेले आहेत. आता मी झाकण काढते आणि पुन्हा एकदा आपण हाताने छान पीठ मळून घ्यायचं आहे घट्ट. आणि तोपर्यंत कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. जास्त कडकडीत पण तेल करायचं नाही आहे गरम. आणि तेल गरम झालं की गॅसची फ्लेम लगेच बारीक करून ठेवायची आहे. आता मी एक उंडा घेतलेला आहे पिठाचा आणि ह्याला कोरड्या पिठाचा वापर मी न करताच लाटतीये. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही कोरडं पीठ वापरू शकता. आणि एक छोटासा डब्बा घेतलेला आहे मी. आणि खसखस टाकताना तुमच्या आवडीनुसार घाला. आता लहान मुलांच्या आवडीनुसार मी अगदी थोडीशीच घातलेली आहे खसखस. आणि छोटा डब्याचा आकार घेतलेला आहे मी. लहान मुलांना खायला घालायचं म्हणजे काहीतरी इंटरेस्टिंग बनवावं लागतं, तर तुम्हाला हव्या त्या आकाराच्या तुम्ही ह्या पुऱ्या बनवू शकता. आणि लाटताना थोडीशी चपातीपेक्षा जाड अशी लाटी लाटायची आहे, म्हणजे ह्या पुऱ्या खूप छान टिकतात, अजिबात वातड होत नाही. आता तेल तापल्यानंतर पुऱ्या अलगद घालायच्या आहेत आणि घातल्यानंतर लगेच त्याला चमचा आपण लावायचा नाही आहे. तुम्ही पुरी घातली की बघा लगेच ह्या पुऱ्या फुलून वरती येणार आहे. त्याच वेळेस आपण ह्या पुऱ्या पलटी करायच्या आहेत, म्हणजे तुम्हाला परफेक्ट कळेल की छान पुऱ्या खालनं शेकलेल्या गेलेल्या आहेत. आता मी पुऱ्या पलटी करते, नंतर ह्याला छान असा ब्राऊन कलर येईल. मग दोन्ही साईडने बारीक गॅसवरच तळून घ्यायच्या आहेत पुऱ्या. आता सगळ्या अशा पिठामध्ये भरपूर पुऱ्या होतात आणि सगळ्यांना खूप जास्त प्रमाणात पुऱ्या या खायला आवडतात. तुम्ही पण घरी आता आषाढ महिना आहे तर काही ना काही घरात बनवलं गेलंच पाहिजे, तर तुम्ही पण घरी बनवून बघा. आणि आता बाकीच्या मी सगळ्या पुऱ्या बनवून घेते आहे. कलर किती सुंदर आला आहे बघू शकता, खूप शाईन करतात ते पुऱ्या. आणि थोड्याच मी आत्ता बनवते आहे. आता थोडीशी मोठी लाटी मी लाटून घेतली आहे, थोड्या मोठ्या पण साईजच्या बनवून घेते आहे. थोडंसं पीठ राहिलेलं आहे शिल्लक, ते मी आता थोड्या वेळाने करते. आणि पुऱ्या कशा झाल्या त्या नक्की तुम्ही घरी ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.